गड्यासारखं गड्यानं काम करायचं असतं.
काय इकडे बघा, माझ्यातलं का बघा इकडे इकडे जरा.
येत नाही बघा, मूड मध्ये असले की त्या का आय आय उंदराचा. तर नमस्कार महाराष्ट्र पब्लिक. महाराष्ट्रामध्ये कुठपर्यंत व्हिडिओ जातोय काय मला माहिती नाही, पण महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यात एक एक जण तरी आमचा व्हिडिओ बघत असेल. तर आम्ही चाललेलो आहे, कुठं चाललोय?
मामाच्या गावाला
मामाच्या गावाला. पळती गाडी धरूया मामाच्या गावाला.
जाऊया,
तर आम्ही चाललेलो आहे मित्रांनो, एक कॉमेडी व्हिडिओ आहे,
मामाच्या गावाला जाऊया.
लग्न जमल्यानंतर मोबाईल द्यायचा कार्यक्रम. ही व्हिडिओ मी तुम्हाला बोललो होतो, पण एक तीन महिने झाले याला प्रॉब्लेम येत आलेला आहे. तर आज चालू आहे, अजून बी काय होतंय काय सांगू शकत नाही, होईल तेव्हा ठीक. पण सगळं स्क्रिप्ट लिहून दोन तीन महिने झाले, पण काय होय ना झालाय. तर आता बघू काय अडचण येऊ नये.
पप्पा, मी मम्मीचा गॉगल घालणार आहे.
तुला एवढा मोठा छान दिसेल का? तर मित्रांनो चला आपण चाललेलो आहे लोटेवाडीला.
आपण दोन गॉगल. मला बोलायचंय.
लोटेवाडीला सगळ्यांना माहिती आहे, गावठी पूनम म्हणून आहेत, निलेश भाऊ आहेत, त्यांच्याकडं आज छोटंसं आमंत्रण आहे, घरच्या घरीचं आहे. तर काय आमंत्रण आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, <laughs> ओळखलं असून काय काय लोकांनी. तर चला मग आता. ओय काय इकडे बघ, ओय चिऊ.
मम्मी, पप्पा मला बोलायचंय. पप्पा, आपण ना तुमचे दोन गॉगल होते आणि तसं ती त्याला एक रेषा होते, ती तुटला.
हम्म हम्म कोणी तोडला? चिवून तोडला. माझा लय मस्त आवडणारी वस्तू माझ्या टिकतच नाही, मला लय आवडत. ए ए ए ए काय होतंय, काय होतंय चिव? ए बाबड्या काय होतंय? चिवडीकडे चिवडीकडे ओके चिवडे हो हो. ए चल की बाई, उशीर व्हायला लागलाय. प्रगती, ही काय कचरा कचरा कशाला घेतलाय, कशाला घेतलाय कचरा मम्मीनं?
अहो फेकायला.
फेकायला घेतला बाई. मला वाटलं का न्यायचंय काय की तिकडं गावठी पूनम ताईच्या घरी.
पप्पा हे बघा,
काय
अहो टिकर आहे.
गिल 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 गिल.
पप्पा
हा वा वा वा, जावा धरा. तर मित्रांनो आपण मोठा व्हिडिओ असला की पंढरपूरला जातो, लोटेवाडीला जातो.
मला बोलायचंय.
त्याच्या मागचं कारण असं आहे की आपल्याला सिस्टम सपोर्ट थोडा कमी आहे, आणि जे सपोर्ट करतात ते लोक लय लांब लांब आहेत. आ सपोर्ट करणारे लोक आपल्याला जरा लांब आहेत, त्याच्यामुळे आपल्याला टेंभुर्णी सोडून बाहेर व्हिडिओसाठी जावं लागतंय. हो काय आता बोल ना. तर खूप छान असे कॉमेडी आहे, खूप कॉमेडी आहे, त्यामुळं प्रगती गवारे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आव बोलूच देत नाही बघा मूड मध्ये असले की त्या का I I उंदराचा दात, आय उंदराचा दात. तर प्रगती गावर युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, त्याच्यावर नक्कीच व्हिडिओ येईल तो. तर चला आता गाडीवर बसलोय. आता हे काय फॅन चालू राहिलाय, केला बंद. आणि चला लावा आपलं दोन कोटीचं कंपाऊंडचं गेट लावून टाका. गेट कसं आहे आमचं गेट? दोन कोटीचं आहे. हा घर किती कोटीचं असून विचार करा मग आमचं ही टोटल. एक दिवशी सांगतो हिशोब करून. परी चला.
झालं पाहिजे की राव, लय अवघड आहे.
हा तर पोचलो फायनली.
आता मला त्या व्हिडिओचं लक्ष कमी पडतं, ह्याचंच लय जास्त.
परे कुंकड बघते. अय परे
ओ भाऊ, तुम्हाला फोटोचं बोनस ऑप्शन वाढलं का बघा बरं.
मला कुठं आलोय आपण?
हा बघा, मला सातशे डॉलर करायचे.
तर गावठी पूनम यांच्या घरी आलोय. तिकडं कुठे इकडे आहेत काय? हा हे निलेश भाऊचे भाऊ आहेत ना, हा त्यांच्यासारखे.
हा.
ठीक आहे ना. ही माणूस ही मधात मधात मुडकं घालायची काय गरज आहे का?
अहो, हे तुमचा जिगरीचा दोस्त आहे, तुम्हाला सोडून राहत नाही,
जेवायला चांगला गेला.
हा
अजिबात नाही.
तुम्हाला सोडून राहत नाही.
राहत नाही काय?
नाही.
माझी काय दुसरी बायको आहे काय नाही राहायला? अजून एक माझ्या मेंबर आहे संग. वन टू थ्री तिघ जण आलोय आम्ही.
मित्रांनो, ओळखलं का मला गरीबाला?
गरीब नाही, कशाची गरीब आणि काय भटक भवानी आहे भटक.
जातो मी निघून इथं आता. तुम्ही राव माझी चेष्टा झाली बरं का. हे थांबत नाही मी आता इथं, थांबत नाही मी आता.
काय चेष्टा आहे काय? हा खरंच काय?
जातो आता मी भटक भावानीकडे, माझ्या बायको नाही तोपर्यंत.
होय.
ए, तसं काय म्हणू नका आता.
कुठे चालला?
भटक भावानीकडे चाललोय आता, बायको नाही तोपर्यंत.
कुठे चालला? भटक भवानीकडे.
हं, बायकोला सांगू बघू झालं दिसतंय राव रेकॉर्डिंग.
आता रेकॉर्ड केला व्हिडिओ. आता थांबा, तुमच्या बायकोलाच धावतो. थांब थांब थांब. आता ती घरात आहेत, बाहेर येऊन द्या.
हो, तुम्हाला स्टिंग पाचतो, स्टिंग पाचतो दाखवू नका हो.
हा
फोटो फोटो काढतो इथे.
स्टिंग पाचतो एक दाखवू नका.
काय स्ट्रिंग काय तुम्हाला बुरटा बिरटा वाटलं का काय?
हा स्टिंग पाचतो.
मी
अहो पॅग स्टिंग बरं, दोन स्टिंग पाचतो बस काय.
काय तरी पटाय पाहिजे.
तीन
हॉटेलला नेलं तरच ठीक आहे, ना तर धावणार आहे डायरेक्ट.
चार नाही परवडत नाही. दाखवा व्हिडिओ जावा.
तर सगळी गँग आलेली आहे. ही आहे पूर्वी. चिवड्या कुठं आहे? चिवड्या चिवड्या इथंच आहे.
उभा राहा, इकडे उभा करा, इथं करा.
परश्या कुठं आहे?
खाली जायचंय.
काय झालं?
ए, ये की.
काय झालं?
उभा राहा इथे, चल. शूट चालू, शूट चालू आहे, फोटो शूट चालू आहे.
रावा उभा रावा, छोट रावा. अरे हाय, फोटोशूट चालू आहे. जी बाबे बाहेर काढा अशा हातभर.
जाई जरा पोच द्या की, सगळं सांगायला लागलं.
इकडे जेवणाचं नियोजन चालू आहे. लगेच आल्या आल्या जेवाय बसवायला येतं बा. किती वाजलं?
हा जरा इकडे ये, मग त्यांना
उशीर झाला.
अहो, उशीर काय, दहाच टायमिंग तुम्ही सांगितले, तुम्ही पाच वाजले आता.
पाहिजे.
काय सांगायचं, उशीर लय झाला आम्हाला.
दोन वाजून
फोटो काढा मागे सगळं चाल गेले ना.
हा, उभा राहा.
फोटो काढा, फोटो काढा.
हो पडतील पडतील तिकडं.
पडत नाही, पडत.
हा. हो राव.
काय लावलं या?
असं असतं, असं असतं लग्न केल्यावर.
ओ, इकडे बघा, इकडे ए, इकडे बघा, माझ्यातलं का बघा इकडे, इकडे जरा हसा जरा.
झाला फोटो काढून तुमचं.
अय फोटो काढून झालं असलं तर तेवढी लेकरं घ्या लागा, लेकरं घ्या लागा. लेकरं सांभाळायला माणूस आहे, नवरा काय अवस्था रे देवा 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 देवा.
ए हातात थांबा थांबा तसं ना, दे की म्हणजे हातासारखं.
ए, सगळे, ए, ए, बघा.
हा हा, या तुम्ही.
सगळी लेकरं द्या, हा सगळी लेकरं द्या.
पू- पूजा गेले पूजा.
चिव रडायली, चिव रडायली,
हा पूजा मध्ये उभा राहतो इथं. हा
अयो रडायली ग बाय चिवड्या. असलं मस्त पटांगण निसती, हवाच हवा, फुल एसी. काय चाललंय?
हो भाऊ,
ढिलच पडना का, ढिलच पडना का पोस्टिंगला?
काय नाही बघा, निवांत आहे आम्ही आपलं.
अजून बघा. हो, ड्युटी इकडे आहे.
तर मित्रांनो असल्या हा कुठली कशी ठीक आहे काय तिकडे बायको फोटो काढाय गेली आहे आणि इकडे लेकरू सांभाळाय दिलंय.
ड्युटी इकडे आहे काय आज? पुरेल सांभाळायची. आपली कसली हवा आहे बघितलं का?
हा
तिकडं आपली बायको असं पुरीला घेते आणि इकडे मी असं व्हिडिओ काढत फिरतोय.
हा
हा?
पोरगी घ्यायला नुसतं ठेवलंय.
हा, असं.
तुमची तुम्ही घ्यायची पोरगी.
अहो, मी पोरगी घेतो दिसत नाही काय?
हा, माझ्या पोरगी घ्यायला लावायची नाही.
हा, कळलं का?
गड्यासारखं गड्यानं काम करायचं असतं.
कळलं का?
कळलं का?
बायाच्या बाईनंच काम करावं ते.
एका भाषेत कळलं का?
हा.
सगळीकडनं मलाच बोलायला लागले.
हा, माझ्या दादाला पोरगी घ्यायला लावायची नाही. मी लय काम आहे आता
हा, कळलं का?
तुमच्यापाशीच येते मग, थांबा.
तर मित्रांनो बघू शकता फुल असा डोंगराळ भाग आहे निलेश भाऊंचा. जनावर बघा, सगळं असं फ्रेश वातावरण, एवढं आवडलं वातावरण, नात खोळा, नुसती हवा लागते.
हो हो ताई,
चो एवढं गार लागतंय का नाही, भयानक.
बघा की.
घरी काय करत असाल? चटणी करून खात असाल. हा?
नुसता नुसता फुल एन्जॉय चालू आहे.
नीट राहा. आ, मला हाणा, दादाला हाणायच्या आधी.
नाही, आधी त्यांना.
नाही नाही, हाणणार का?
हो, म्हणजे तुम्ही मला मारायला लावा लागलाय मला.
नाही बा, नाही. हाणणार का बरं का तुम्ही सांगा हा.
तुम्ही म्हणताय म्हटलं घरी जाऊन आणणार हा?
पकडून ठेवायचं तिला राव.
आयला
घरी नाही, घरी तिकडे हाणायचं येईल येईल तिथं मग मी.
कळलं का?
आमच्याच आमच्याच आमच्या
हा,
जेवाय मिळायचं नाही इथं आता.
आमच्याच घरी आल्यावर लय शांत होता हो.
कळलं का?
हा, खायचंय का नाही? जेवायचंय का तुम्हाला?
जेवायचं ना?
जेवायचंय का मग बसायचं.
हा, मग माझं ऐकायचं.
भाजी एकदम मस्त झाली आणि ह्या माणसाला तिखट कमी पडलंय, तर स्पेशल अजून दुसऱ्यांदा बनवायला चालू आहे.
तिखट लागतं हो.
काय देऊ? एक काम करा की पलीकडे साईडला वाटीत चटणी घ्या आणि एक घास चटणीचा एक घास जेवणाचा.
तिखट चटणी. हा
मला द्या की साखर, साखर द्या, कमी पडली.
साखर घ्या की.
हम्म घेतली की साखर?
साखर म्हणजे मीठ आहे.
इकडं आहे की.
<laughs>